नमस्कार मित्रांनो, इथे आल्यानंतर ना तुम्ही कुठली ना कुठली गाडी नक्कीच घेऊन जाल ही मला खात्री आहे. का माहिती आहे? कारण कमीत कमी रेंजच्या गाड्या आणि आपल्या बजेटमधल्या गाड्या, 2 लाख, 3 लाख, 4 लाख आणि चांगल्या कंडिशनच्या गाड्या, जेणेकरून तुम्हालाही वाटलं पाहिजे की बजेटच्या आत गाड्या झाल्या, गाडी पण चांगली मिळाली आणि तुम्हाला पण दुसरा कुठला प्रॉब्लेम नाही. इथे आल्यानंतर तुम्ही खाली हात नक्कीच जाणार नाही. चला शहाजी सरांना भेटू आणि आजचा स्टॉक स्टार्ट करू. तत्पूर्वी मराठी कार वर्ल्ड जर तुम्ही पहिल्यांदा आले आहात ना, तर आपण मराठी कार वर्ल्डची वेबसाईटसुद्धा लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, या गाड्यांची माहिती, गॅलरीज, फोटोज, कशा गाड्या चेक करायच्या, सर्व सर्व इत्थंभूत माहिती तुम्हाला मराठीमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा, चेक करा, व्हिजिट करा एकदा. बरं, काही अजून प्रॉब्लेम असेल, प्रश्न असतील तर तिथे एक फॉर्म दिलेला आहे, नाव, गाव वगैरे तुम्ही ॲड करायचं आणि तो फॉर्म तुम्ही सबमिट करायचा. बस 2-3च फील्ड आहे. ठीक आहे, पहिली गाडी अल्टो 2014ची गाडी आहे, ही पेट्रोल 1,78,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. कमी बजेटची गाडी पाहिजे ना, ही पण एक चांगली गाडी आहे. i10 2010ची पेट्रोल 1,80,000, प्राईस निगोशिएबल नक्कीच आहे. आत लेदर सीट वगैरे चांगल्या दिलेल्या आहे, गाडीची कंडिशन चांगली आहे, डेंटिंग पेंटिंगचं काही काम नाही आहे. आणि अशा गाड्या ना कमी बजेटच्या, ज्यात मायलेज चांगला आहे, वार्षिक खर्च कमी आहे, नक्कीच चूज करू शकता तुम्ही. परमिटची वॅगनआर आहे एक, पेट्रोल प्लस CNG, 3,45,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, गाडीची कंडिशन चांगली आहे. परमिटसाठी जर वॅगनआर तुम्ही शोधत आहात ना, तर एक चांगला ऑप्शन होऊ शकतं. अल्टो 2010ची पेट्रोल 1,30,000, गाडीची कंडिशन बघा. नवीन जर तुम्ही शिकलेले आहात, ग्रामीण भागात तुम्हाला गाडी पाहिजे, कमी मेंटेनन्सची गाडी पाहिजे, बिंदास्त तुम्हाला चालवायची आहे, काही वर्ष ठेवून विकायचीसुद्धा आहे, तरी तुम्हाला ह्या गाड्या चांगल्या मदत करतात. ओव्हरऑल ॲव्हरेज पण चांगला असतो आणि वार्षिक खर्च पण जास्त नसतो. फिएस्टा 2028 पण त्याचं पासिंग क्लिअर आहे, पेट्रोल 1,25,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. फोर्डची सर्व्हिस, फोर्डचे सगळे फीचर्स आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला फिएस्टासुद्धा मिळते, 1.25, जी की प्राईस निगोशिएबल आहे. पुढची पॅलिओ फियाटची 2028पर्यंत क्लिअर आहे डॉक्युमेंट, 1,10,000. फियाटची पण सर्व्हिसिंग आहे. कंपनी जरी नसली तरी आज ज्या काही तुम्ही इंजन बघतात ते सगळे फियाटचेच आहे, त्यामुळे इंजनबद्दल तर काही तुम्हाला शंका नसायला हवी. दुसरं म्हणजे गाडीची कंडिशन चांगली आहे, एकदा चेक करा. अल्टो 2012ची 1,75,000, MH 08 passing आहे. आत तुम्हाला फॅब्रिक सीट दिलेले आहे, नवीन शिकणाऱ्यांसाठी तर बेस्टच आहे. नॅनो 2010ची फक्त 60,000 तुम्हाला ही गाडी अवेलेबल होणार आहे. कुठलं जास्त काम करायची गरज नाही आहे, रेडी टू मूव्ह गाडी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नॅनोबद्दल बोलतो आहे आपण, पेट्रोल आहे, मेंटेनन्ससाठी खूप कमी आहे आणि ग्रामीण भागात तुम्हाला चालवायची असेल कुठलाही फिटर आरामात ही गाडी ओपन करून तुमचं काम करून देईल, कुठेही प्रॉब्लेम येणार नाही आणि ॲव्हरेज पण चांगला आहे. इंडिका 2026पर्यंत डॉक्युमेंट क्लिअर यायचे, ही सुद्धा 60,000तच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. गाडीची कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. MH 14 passing, Pimpri चिंचवडचं passing आहे. झेन एस्टिलो 2029पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोलमध्ये 1,25,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. आत लेदर सीट आहे, ब्लॅक कलरची गाडी आहे, डेंटिंग पेंटिंगचं कुठलं काम नाही आहे. सँट्रो 2026पर्यंत हिचे पण पेपर क्लिअर आहे, पेट्रोल फक्त 88,000 तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. ज्यांचं कमी बजेट आहे, 1 लाखाच्या आत ज्यांचं बजेट आहे, ग्रामीण भागात गाड्या वापरायच्या आहे, कमी बजेटच्या गाड्यांमध्ये सोबत तुम्हाला कमी मेंटेनन्स पाहिजे, गाड्यांची कंडिशन चांगली पाहिजे, तर तुम्ही नक्कीच ही गाडी चूज करू शकता. ह्युंडाईची इऑन 2014ची गाडी आहे, पेट्रोल, 2,85,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. ही पण एक गाडी चांगली आहे. ह्युंडाईबद्दल बोलतो आपण, सर्व्हिसचा खर्च नाही, चांगले फीचर्स, बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिलेल्या आहे, लेदर सीट दिलेले आहे. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. पुढची अल्टो पेट्रोल, फक्त 78,000त ही तुम्हाला अल्टो येणार आहे, 78,000. आत लेदर सीट्स आहे आणि OEMच कलर आहे, कुठला वेगळा काम केलेलं नाही आहे. स्टिकर वगैरे चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला इथे दिलेले आहे. स्विफ्ट 2014ची पेट्रोल, 3,70,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. चांगली गाडी पाहिजे, कमी मेंटेनन्स पाहिजे, ॲव्हरेज जास्त पाहिजे, स्विफ्टशिवाय तसाही मार्केटमध्ये दुसरा पर्याय नाही आहे. ही स्विफ्ट बघा, 2014ची पेट्रोल, 3,70,000, पिंपरी चिंचवडचं पासिंग आहे. गाडीची कंडिशन पण चांगली आहे. Corolla 2010, petrol plus CNG, 2.5 लाखातच तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. ज्यांना कोणाला सिडान चांगली गाडी पाहिजे, टोयोटाचं इंजिन आहे, नक्कीच तुम्हाला जास्त त्रास नसतो आणि बिंदास्त तुम्ही वापरू शकता. इंधन भरा आणि बिंदास्त गाडी चालवा. ही गाडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 2,50,000, जी की प्राइस निगोशिएबल आहे. डिझेल पोलो शोधत आहात तुम्ही तर 1,95,000त MH 15 passing तुम्हाला ही पोलो मिळणार आहे. गाडीची कंडिशन बघा, चांगली कंडिशन आहे. काही वर्ष वापरायची आहे ना, अशा गाड्याचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. महत्त्वाचं म्हणजे मेंटेनन्स कमी आहे, गाडीचा पिकअप चांगला आहे. ज्यांना खरंच डिझेल गाड्या पाहिजे ना काही वर्षासाठी, ही गाडी तुम्ही नक्कीच चूज करू शकता. सँट्रो 2012ची पेट्रोल गाडी आहे, 1,95,000, जी की प्राईस निगोशिएबल आहे. फॅमिलीसाठी ना, नवीन जर कोणी शिकलेले आहात, फॅमिलीसाठी एक चांगली गाडी पाहिजे, ही गाडी बघा. गाडीची कंडिशन चांगली आहे. पेट्रोलमध्ये 1,95,000, प्राईस निगोशिएबल आहे. सर्व्हिसेस चांगले आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठल्याही कोपऱ्यात राहा, तुम्हाला हुंडाईच्या सर्व्हिसेस चांगल्याच मिळतात. मारुती 800 2026पर्यंत हिचे पेपर क्लिअर आहे आणि फक्त 78,000त. नवीन शिकलेले आहात ना, हात साफ करायचा म्हणतात आपण जनरली आपल्याकडे. जर तुम्हाला हात साफ करायचा आहे, काही वर्ष वापरायची आहे गाडी, नवीन शिकणाऱ्यांसाठी ही गाडी बिनधास्त घ्यायची, काहीही खर्च नसतो. महत्त्वाचं, वार्षिक खर्च किंवा 6 महिन्याचा खर्च तुम्हाला काढायचा असेल ना, 3 किंवा 4 हजारापेक्षा जास्त खर्च नाही. ॲव्हरेज चांगला आहे. शिकायची गाडी परत इथे तुम्ही छत्रपती मोटर्सला आणून दिली तरी तुम्हाला इथे गाडी परत एक्सचेंज होईल. 2023ची petrol plus CNG, sequential CNG kit आहे i20मध्ये. 8.5मध्ये ही गाडी अवेलेबल होणार आहे. गाडीची कंडिशन बघा, नवीन डिझाईन आहे. पेट्रोल i20, सर्वात स्टर्डी गाडी आहे ही मार्केटची. सर्वात पहिली स्टर्डी गाडी हीच होती मार्केटची. 2023, petrol plus CNG, sequential kit टाकलेली आहे यात. चांगला ॲव्हरेज मिळेल, मस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. ज्यांना कोणाला फॅमिलीसाठी चांगल्या एका एक्सपिरियन्ससाठी गाडी घ्यायची आहे ना, ह्या गाडीचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. 8.5 लाख, जी की प्राईस निगोशिएबल आहे.